जातीनिहाय जनगणना करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेणाऱ्या नरेंद्र मोदी सरकारचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघात साखर आणि पेढे वाटून केले अभिनंदन. जातीनिहाय जनगणना करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने घेतला आहे. या निर्णयामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला. या निर्णयाचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघात भोसे येथे शुक्रवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास ग्रामस्थानिक कार्यकर्त्यांनी या निर्णयाचे उत्साहात स्वागत केले. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भाजपचे तालुकाध्यक्ष निलेश यादव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, भारतीय जनता युवा मोर्चाचे कोरेगाव शहराध्यक्ष दीपक फाळके, संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजना समितीचे सदस्य अमोल माने यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थांनी भोसे येथील मुख्य चौकात एकत्रित येत साखर आणि पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. ब्रिटिश काळापासून जातीनिहाय जनगणना केली जात होती. काँग्रेस पक्षाच्या काळात या जातीनिहाय जनगणनेला ब्रेक लागला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्याबरोबरच त्यांना भविष्यात कोणत्याही अडचणीला सामोरे जावे लागू नये यासाठी जातीनिहाय जनगणना करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. भविष्यकाळात या निर्णयाचा फायदा होणार आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या वतीने आनंदोत्सव साजरा केला जात आहे, अशी माहिती राहुल प्रकाश बर्गे यांनी दिली. निलेश यादव यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात प्रत्येक गावात आणि वाडी वस्तीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जातीनिहाय जनगणनेच्या निर्णयाचे स्वागत केले जाणार आहे. प्रत्येक गावात आनंदोत्सव साजरा केला जाणार असल्याची माहिती दिली. यावेळी शंकर बाबा कदम, रमेश अप्पा माने, रवींद्र माने, वसंत रासकर, राजू जाधव, अभिजित जाधव, संतोष भागडे, सूरज जाधव, शिवाजी शिंदे, मदन शिंदे, विजय माने, तानाजी माने, मोहन इंगवले, सोमनाथ माने, नितीन गोडसे, हेमंत इंगवले, बळीराम माने, लवराज माने, विलास माने, बाळासाहेब गिरी, शुभम माने, शुभम कदम, विजय इंगवले, मकरंद माने यांच्यासह ग्रामस्थांनी एकमेकांना साखर आणि पेढे वाटून पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी अत्यंत दूरगामी होणारे परिणाम लक्षात घेऊन जातीने या जनगणना करण्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सध्या देशात सर्वत्र जातीनिहाय आरक्षणाच्या मुद्द्यावरून काँग्रेस सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न विरोधक करत आहेत. मात्र प्रत्यक्षात सर्व जाती आणि धर्मांना न्याय देण्याच्या उद्देशाने जातीनिहाय जनगणना हा अत्यंत महत्त्वाचा आणि धोरणात्मक निर्णय ठरला आहे. हा निर्णय सध्याच्या पिढीसह भावी पिढ्यांसाठी फार उपयोगी ठरणार आहे, असा विश्वास कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी व्यक्त केला.
बाबा या इकडं. साखर चालतो या. या की.
तालुका यांच्या वतीनं देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी जो ऐतिहासिक निर्णय परवा बुधवारी कॅबिनेटमध्ये घेतला की जातीनिहाय जनगणना, अतिशय असा ऐतिहासिक निर्णय हा परवा झाला आणि सर्वसामान्य लोकांच्या हिताचा निर्णय झाला. आज खऱ्या अर्थानं ज्या जाती समाजामध्ये जवळजवळ 400 जाती आहेत, या जातींना खऱ्या अर्थानं आता न्याय भेटेल, त्यांना या समाजामध्ये या राजकीय आरक्षण असतील, नोकरी असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना परत एकदा सामावून घेतलं जाऊ शकेल, असा हा ऐतिहासिक निर्णय. खरं तर मोदी सरकार हे नेहमीच ऐतिहासिक निर्णय घेत असतं. आपण बघितलं असेल, 370 असेल, असे आता जाती निहाय जनगणना असेल, असे अनेक निर्णय आहेत जे सर्वसामान्यांच्या हिताचा निर्णय घेणारं हे सरकार आहे. आणि ह्या निर्णय अतिशय चांगला सर्वसामान्य लोकांच्या हिताचा झाल्यामुळं आम्ही असं ठरवलं की प्रत्येक गावोगावी पेढे वाटून सर्वसामान्य लोक एकत्र येऊन आनंदोत्सव साजरा करत आहेत. आणि आज आम्ही भोसे या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे अमोल माने असतील व त्यांचे सर्व सहकारी आम्ही या ठिकाणी आज आनंदोत्सव साजरा करत आहे. आज खऱ्या अर्थानं नरेंद्रजी मोदी असतील, अमितभाई शाह असतील, हे एक चांगलं काम, सर्वसामान्य लोकांच्या हिताचं काम हे सरकार करत आहे, देशातील असेल, राज्यातील असेल. म्हणून आम्ही आज सर्वजण, सर्व आज इथं बघताय आपण, सर्वसामान्य लोक सगळे एकत्र आलेत आणि आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! भारतीय जनता पार्टीचा
भारत माता की जय! जय भवानी! जय शिवाजी! देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींचा जय! भारतीय जनता पार्टीचा जय! भारत माता की जय!
परवाच्या बुधवारी देशाच्या हितासाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जो कॅबिनेटमध्ये जातीय निहाय जनगणना हे घेण्याचं ठरवलं. खरं तर 1931 साली ब्रिटिश काळात ही जनगणना झाली, त्याच्यानंतर ही जनगणना कधीही झाली नाही. याचे परिणाम आपल्याला आरक्षणात असतील किंवा आपल्याला काही इथल्या ज्या छोट्या छोट्या जाती व्यवस्था आहेत, ह्या व्यवस्थेच्या बाबतीत जे काही निर्णय घ्यायचे ते प्रलंबित राहिले. तुम्ही बघितलं असेल की आत्ता जिकडे तिकडे महाराष्ट्रात असेल, बाकीच्या आपल्या इथल्या देशांच्यात असेल, जातीय गणना न झाल्यामुळं कोर्टाच्या किंवा बऱ्याच ठिकाणी आरक्षणासाठी इथं अडचणी येत होत्या. हा विषय खरं तर खूप दिवस झालं प्रलंबित राहिलेला आणि जातीय जनगणना करणं याचा फायदा नक्कीच ह्या देशाच्या हितासाठी. खरं तर तुम्ही जर पाहिलं असेल की आपल्या इथं जातीय जनगणनेच्या ह्याच्यात एक ठराविक कॅटेगरी लावलेली ST, NT, OBC आणि ओपन, ह्याच्यामध्ये अतिशय छोट्या छोट्या जाती ह्या यांची जनगणना कधी झाली नाही. त्याच्यामुळं अशा बऱ्याच जाती व्यवस्थेतल्या आर्थिक परिस्थितीला कुचंबलेल्या आणि नवीन आरक्षणाचे धोरण करताना ज्या काही अडचणी येत होत्या ह्या आता अडचणी सुटणार आहेत. खरंच एक नागरिक म्हणून आम्ही ह्या झालेल्या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी इथं आज भोसे या ठिकाणी सगळे एकत्र झालो आहे आणि भारतीय जनता पार्टी असेल यांच्या वतीनं अख्ख्या कोरेगाव तालुक्यात हा आनंद उत्सव साजरा होत आहे. आज इथं सर्व ग्रामस्थ मिळून इथं पेढे वाटण्याचा कार्यक्रम होणार आहे. नरेंद्रभाईंच्या ह्या कार्यक्रमात त्यांनी घेतलेल्या निर्णयाला त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणूनच आम्ही इथं सगळे एकत्र इथं उपस्थित राहिलेलो आहे. हाच कार्यक्रम अख्ख्या मतदारसंघामध्ये आत्ता गावोगावी चालू आहे आणि ह्याच कार्यक्रमासाठी आम्ही आज आमचे तालुका अध्यक्ष आहेत, राजाभाऊ आहेत आणि इथले सर्वच प्रमुख ग्रामस्थ आहेत, आमचा अमोल आहे. हा कार्यक्रम आम्ही इथं आत्ता साजरा करत आहे.
भारतीय जनता पार्टीचा.